नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मूग, शेपू, गवार आणि डाळिंब बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव प्रति क्विंटल सरासरी 4800 ते 4900 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 4100 ते 4500 रुपयाने विकले गेलेत. बियाणे दर्जाच्या सोयाबीनचा भाव 6000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजारातील सोयाबीनची आवक मर्यादित आहे, त्यामुळे मागील आठवडाभरात सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे भाव काही दिवस टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील काही बाजारात नव्या मुगाची आवक होतीये, मात्र मूग पिकाची गुणवत्ता पावसामुळे कमी झाली आहे. तसंच उत्पादनही मोठ्या प्रमाणात कमी झालंय, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. मात्र असं असतानाही मुगाचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. मुगाला सध्या बाजारात 6000 ते 6500 रुपयांचा दर मिळतोय. आयात मालाचा दबाव दरावर येत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. मुगाची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, मात्र सरकारी धोरणांचा दबाव दरावर राहण्याची शक्यता आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय. राज्यातील बाजारात शेपूच्या भाजीची आवक मर्यादित होतीये. पावसामुळे पालेभाज्या पिकांना जोरदार फटका बसला. अनेक ठिकाणी प्लॉट खराब झाले. परिणामी सध्या बाजारात पालेभाज्यांची आवक कमी होतीये, तर दुसरीकडे बाजारात उठाव चांगला आहे, त्यामुळे दर तेजीत आहेत. राज्यातील बाजारात सध्या शेपूला शेकडा सरासरी 1300 ते 1800 रुपयांचा दर मिळतोय. मागील 4 दिवसांमध्येही राज्यातील काही भागात पावसाने पुन्हा दणका दिलाय, त्यामुळे भाजीची बाजारातील आवक लगेच वाढण्याची शक्यता नाहीये. यामुळे दरालाही चांगला आधार राहील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात मागील 2 महिन्यांपासून गवारीची आवक कमीच आहे, त्यामुळे दर तेजीतच आहेत. गवारीला मागणी आहे, मात्र पावसामुळे गवारीच्या पिकालाही फटका बसला. अनेक भागात नव्याने लागवडी झाल्या, पण काढणीयोग्य प्लॉट कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे दर तेजीत आहेत. सध्या गवार प्रति क्विंटल सरासरी 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. गवारीचे दर आणखी काही दिवस तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात दर्जेदार डाळिंबाची आवक खूपच आहे, तर दुसरीकडे अशा डाळिंबाला चांगला उठाव आहे, त्यामुळे दर्जेदार डाळिंबाचा भाव तेजीत आहे. या डाळिंबाचा भाव बाजारात 8000 ते 10,000 दरम्यान आहे. मात्र बाजारात कमी गुणवत्तेच्या डाळिंबाची आवक जास्त आहे. डाळिंबाला पावसाचा तडाखा बसलेला आहे, त्यामुळे गुणवत्ता कमी झाली आहे. या डाळिंबाला बाजारात सरासरी 1000 ते 3000 दरम्यान भाव मिळतोय. सततच्या पावसाने फळसडही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे बाजारात दर्जेदार मालाचा तुटवडा राहण्याची शक्यता आहे. परिणामी या मालाचे दरही टिकून राहतील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.